Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
चार जून रोजी सकाळी नऊ वाजता नारायणगडावर उपोषण सुरू होणार, मनोज जरांगे. चार जून रोजी आम्ही उपोषणाला बसणार आहोत. चार जून हा मुहूर्त वगैरे काही नाही. स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात आम्हाला आनंद आहे. त्यांची लेकरं त्यांच्यासाठी एकत्र येत असतील तर आमची लोकं आमच्या मुलांसाठी एकत्र येतील. मराठा कोणत्याही पक्षाचा असू द्या, दहा टक्के आरक्षण दिलं ते कोणाच्याही फायद्याचं झालेलं नाही आणि त्यामुळे मुलांचं वाटोळं झालेलं आहे. चार रू जून रोजी चार जून रोजी सकाळी नऊ वाजता उपोषण सुरू होणार आहे. माझ्या समाजाला आवाहन करण्याची गरज नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये मी नाही, आम्ही कोणाचा प्रचार केलेला नाही, कोणाला निवडून आणा असंही म्हणालो नाही. आमचा महाविकास आघाडी किंवा महायुतीला पाठिंबा नव्हता. फक्त मी एवढंच सांगितलं, समाजाला पाडा, कोणाला पाडायचं हे समाजाला कळालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी कधीच महाराष्ट्रात आले नव्हते, मात्र आता मोदी गोधड्यांसहित येथे आहेत. गोधड्यांमध्ये झोपतात आणि सकाळी सुरू होतात. त्यामुळे याला मराठ्यांचा डर म्हणतात. मोदी कधीच माध्यमांसमोर दहा वर्ष आले नाहीत, मात्र आता ते माध्यमांसमोर बोलत आहेत. पूर्वी ते कोणाचाच प्रचार करत नव्हते, मात्र ते आता सगळ्यांचा प्रचार करायला लागले आहेत. ही वेळ भाजपच्या काही मोजक्या नेत्यांवर आलेली आहे आणि सगळ्या गोष्टीला पाच भाजपचे सा स्थानिक नेते जबाबदार आहेत. या लोकांना बारा बलुतेदार, दलित, मुस्लिम, धनगरांबद्दल द्वेष आहे. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटलांना माझ्या मागे लागण्याची काही गरज होती का? देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांबद्दलचा द्वेष थांबवला पाहिजे. त्यांनी मला महिलांवर अन्याय अत्याचार केले. चंद्रकांत पाटील म्हणतात की मी स्वतःला प्रमाणपत्र द्या असं सांगितलं होतं, मला दिलं नाही म्हणून मी असं करतो, असं ते म्हणत आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. फडणवीस यांनी असे लोक सांभाळण्यात आणि यामुळे मोदी यांच्यावर ही वेळ आली आहे आणि त्यामुळे मोदींना सोलापूरमध्ये तीन सभा घ्याव्या लागल्या. फडणवीस यांनी एक चांगलं काम केलं. हे काही दिवसांपूर्वी माध्यमांशी बोलताना म्हणाले की जरांगे पाटील यांनी कोणत्या पक्षाला पाठिंबा दिलेला नाही, हे आयुष्यात पहिल्यांदा खरं बोलले. ओबीसीच्या नेत्यांना त्यांनी घर बसवलंय, त्यामुळे त्यांना मार्ग द्यावा लागेल. मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही, मी कोणालाच पाठिंबा देत नाही, त्यामुळे काय चुकीचं करतो. नोकरदारांची पदोन्नती होत नाही, दहा टक्के आरक्षण लोकांच्या कामाला नाही. भाजपमधला जो घरोघरी मराठा मतदार आहे त्यांच्या सामान्य मराठ्यांना असं वाटायला लागले की भरत्या थांबल्या, हे दहा टक्के कामाला गेलं की मग हे का द्यायचं, असा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. विधानसभात गणित बिघडवणार नाही, त्यांना येऊच देणार नाही, मैदानातच मी राहणार आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी समाज एकच आहे, हा कायदा काय पारित केला नाही तर मी मैदानातच राहून जाणार आहे. दिले तर राजकारण हा माझा मार्ग नाही. फडणवीस शिंदे यांना आवाहन करतो आहे की आमच्या हक्काचं आम्हाला द्या, दिलं नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आम्ही सर्व जाती धर्माचे लोक निवडणूक लढवणार आहोत.
काय भावना आहे?
अ, धर्मवीर छत्रपती अ, संभाजीराजे यांच्या अ, जयंतीनिमित्त महाराजांच्या चरणी नतमस्तक झालो आहे आणि देशवासियांना पण अ, छत्रपती अ, धर्मवीर संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त खूप अ, शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांनाही शुभेच्छा देतो.
आंदोलनाबाबत अ, लोकांना जा हे आहे की नेमकं कशा प- पद्धतीचं जूनमध्ये आंदोलन असेल, उपोषण कधी असेल, तुमची सभा कशी कधी असेल, या संदर्भातला अजून निर्णय दिला.
उपोषण चार जूनला आहे, आठ जूनला सभा आहे. उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती अ, सगळे लोक पाणी करायसाठी चाललो आहे. तिथली काय तयारी, कशी तयारी आहे अ, या संदर्भात उद्या चाललो आहे आम्ही अ, नारायणगडावरती.
हां.
कशा स्वरूपाची तयारी, काय तयारी झाली, कारण इथं आंतरवालीत आम्ही एकशे सत्तरमध्ये घेतला अ, कार्यक्रम एकरमध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक आम्हाला तिथं चटणीला सुद्धा पुरले नव्हते.
हम्म, हम्म.
तर तिथं काय तयारी हे बघणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कोणत्या कोपऱ्यात स्वयंसेवक उभा राहिला हे सुद्धा कळालं नाही, एवढी गर्दी. इथं तर सहा करोड यायचं आहे.
हम्म.
त्यामुळे उद्या पाणी करायला चाललो आहे आणि त्यानंतर ठरवू.
चार जून चार जून रोजी चार जून रोजी अ, मतदानाची मोजणी आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात. काय क्या- वेळ काय आहे आणि चार जूनचाच अ, मुहूर्त काय?
नाही नाही, असं काय नाही, मुहूर्ताचं असं काहीच नाही, माझं कधी मुहूर्तावर नाहीच आहे. अ, परंतु आता आनंद आम्हाला याच्यात आहे, स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात, त्याला आरक्षण मिळण्यात. आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडे इकडे तिकडे पळत होते.
हम्म.
आता ते जर एकत्र येतात त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी, आता आमचेही पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत.
हम्म.
कारण मराठा कोणताही असू द्या, कोणत्याही पक्षाचा असू द्या, दहा टक्के दिलेलं आरक्षण या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं मग तो भाजपचा गोरगरीब मराठा असो, अ, श्रीमंताला काय बोलून उपयोग नाही असं वाटतंय, पण सामान्य त्यांचा जो असेल त्यांच्याही लेकराचं वाटोळच झालंय. दहा टक्के दिलंय पण ते कुठं लागू झालंय?
हम्म. बरं, चार जून रोजीचं कसं असेल, किती वाजता बसणार आहेत? कारण सगळीकडे मतदानाची मोजणी असेल, सरकार स्थापनेचं असेल, सगळं असेल, तुमचं टायमिंग कसं आहे?
सकाळी नऊ वाजताच सुरुवात करणार आहे, सकाळी नऊ वाजल्यालाच बसणार.
हम्म.
उपोषण उपोषण तर साखळी उपोषण की
आमरण आमरण साकळ्या सुकळ्या करीत नाही मी, सगळं
जलत्याग करणार आहात का? हम्म,
आणि जनतेला काय आव्हान, आपल्या मराठा समाजाला काय आव्हान असेल तुमचं या उपोषणाच्या निमित्तानं?
काय नाही, त्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या पाठीशी. सहा करोड मराठा हटत नाही.
त्यांनी काय केलं पाहिजे? त्यांनी त्यांना काही देत आहे का त्यांच्यासाठी
नाही, त्यांनी काय केलं पाहिजे?
बरं, तुमच्या
काही?
नाही, त्यांनी पण साखळी उपोषण करावं
आंदोलनाला,
नाही त्या
गावामध्ये की काय?
उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते, लोकांचे वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू होतं. यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे, त्या सगळ्यांना आवाहन काय आहे?
आंदोलन पण शांततेत. माझ्या समाजाला मला आव्हान करायची आता गरज पडत नाही, कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय, त्यांना काळजी आहे, ते ताबडतोब शांततेत आंदोलनं करतायत आणि सरकार ह्यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला. आणि मराठा आणि कुणबी एकच आहे यासाठी
उपोषण आंतरवालीत की नारायणगडावरती?
म्हणजे सगळे सोयऱ्यांचाच विषय आहे का? सगळे सोयऱ्यांबाबतच?
उपोषण आंतरवालीत असणार आहे का नारायणगडावरती?
आंतरवाली.
आणि सभेला आंतरवालीतून नारायणगडावर जाणार.
अरे हो,
तर सध्या राज्यामध्ये कशा पद्धतीची सभेची तयारी सुरू आहे?
गावागावात लोक कामाला लागलेत की घर सहकुटुंब राज्यातला सहा करोड मराठा नारायणगडावरती येणार आहे. परंतु नारायणगडावरती काय तयारी, त्या लोकांची गैरसोय नाही झाली पाहिजे, लोक तर पडले नाही पाहिजे. आंतरवालीत सगळ्या सुविधा असताना इतके हाल झाले, उगा हट्ट करायचा म्हणून करणारातला मी नाही, झालीच पाहिजे आणि लोक तर पडले पाहिजेत का मग.
हम्म.
त्यामुळं मी उद्या प्रत्यक्ष जाऊन तिथं बघणार आहे.
हम्म.
सगळे बरेचसे मराठवाड्यातून बी कार्यकर्ते येणार आहेत ते बघण्यासाठी की खरी तयारी तिथं काय.
का
तीन टप्पे झाले लोकसभेचे, आता दोन टप्पे बाकी आहेत. तीन टप्प्यामध्ये तुम्हाला मराठा आंदोलनाचा आणि एकंदरीत मराठा मतांचा काय परिणाम जाणवला, काय स्थिती आहे?
आणि मी आता नाही आहे त्याच्यात, मी निवडणुकीत नाही आहे, मी कोणाचा प्रचारही केला नाही, कोणाला निवडून आणा म्हणलो नाही, कोणाला काय म्हणते त्याला महायुतीला पाठिंबा नव्हता ना महाविकास आघाडीला होता ना कुठल्या राज्यातल्या पक्षाला होता, मी नव्हतं. फक्त एक सांगितलं बुवा समाजाला पाडा, कारण त्याच्यात लय मोठी ताकद आहे, कारण मी नाहीच आहे त्या प्रक्रियेत.
पाडा म्हटला त्याचं काही दिसतंय का, जाणवतंय का?
तुम्ही
कळणाऱ्याला कळालंय
बरंच राजकीय विश्लेषक बरंच काही सांगायला लागलेत, तुम्हालाही कळलं असेल काहीतरी.
नाही, आता मी त्या प्रक्रियेत नाही म्हणल्याच्या नंतर
नाही नाही तुमची भूमिका जरी असली तरी काहीतरी तुमच्या समोर दिसलं असेल ना, मराठी काय केलेत.
हसणं काहीतरी वेगळं सांगायला लागले. पडायला लागले पाडा म्हणला तुम्ही, पडायला लागले का बऱ्यापैकी?
बघ, हा बघ दादा, एक मात्र झालंय, मोदी साहेब कधीच इतक्या वेळेस महाराष्ट्रात आले नव्हते. मोदी साहेब सध्या महाराष्ट्रातच आहेत, झोपायलाच इथं येते, गोधाड्या गाधाड्या आणल्या सात आठ त्याने इथंच झोपत आणि इथं सकाळी सुरू लगेच.
हम्म
म्हणजे हे मराठ्यांच्या याला डर म्हणतात.
हम्म
दुसरं, मोदी साहेब कधीच मीडियाच्या समोर आले नाहीत दहा वर्ष, आता एक एक घंटा व्यासपीठावरच बोलते ते.
हम्म हम्म
तिसरं, त्यांनी स्वतःच्या पक्षाचा प्र चिन्हाचा प्रचार सोडून दुसऱ्याचा कधीच केलेला नाही, यावेळेस ते कोणाचा पण करते.
हम्म
हे त्यांच्यावरती वेळ फक्त भाजपाच्या काही स्थानिक इथल्या चार पाच महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यामुळे आली की त्यांच्यात प्रचंड मराठ्यांविषयी, दलितांविषयी, मुस्लिमांविषयी, बारा बलुतेदारविषयी खूप द्वेष आहे.
हम्म
त्याचं कारण सांगतो मी, धनगर बांधवांचा आरक्षणाचा एस टीमधला विषय आहे. त्यांनी सांगितलं एस सी एस टी ते ओबीसीला धक्का लागू देणार नाही, म्हणजे धनगर बांधवांचा सुद्धा कार्यक्रम केला यांनी.
हम्म.
त्याचा अर्थ असा होतो, मग धनगर बांधवांनी तरी का पळावं, अशी आता कुजबूज गोरगरीब धनगर बांधव सुरू झाली कालपासून.
नाही, आता निवडणूक संपले, आता नावं सांगायला हरकत नाही, कोण आहेत ते चार पाच नेते?
नाही नाही, हे काय फडणवीस साहेबच ना, फडणवीस साहेब आहे ते, तेरे नाम एक आहे, ते चंद्रकांत दादा पाटील, ते आपल्या इकडे असतात बघा, वगळीला वाड्याला खेकडे असते, तसा भांग पाडीत आहे. माया मागं लागायचं काही गरज होती त्याला? मी त्याला काही बोललो का? त्या दिवशी ते माया मागं लागलं, घेणं नेणं काही गरज नसताना. आणि फडणवीस साहेबांनी खरं सांगतो मी, हे द्वेष सोडून द्यायला पाहिजे. आम्ही भाजपाच्या विरोधात कधी नव्हतो, असण्याचं कारण नाही. त्यांनी मराठ्यांचा द्वेष सोडून द्यावा. आई बहिणीवरती हल्ले केले, परत त्यांच्यावर केसेस केल्या, लाखो पोरांवरती केसेस केल्यात, लाखो पोरांवरती केसेस केल्यात, महिला तडीपार केल्यात.
हम्म
आणि तो तेरे नाम म्हणतो, ते कोल्हापूरचा तो गचपाण्या, तो म्हणतो दहा टक्के आरक्षण दिलंय, मी गैरसमज करतो मी.
हम्म
आणि ते काय म्हणतंय परत, मी मला मागितलं होतं, मला
चला
मला एकट्याला.
ते म्हणताय मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं, मला म्हणजे मी मागितलं होतं मला प्रमाणपत्र द्या, आणि दिलं नाही म्हणून मी मराठवाड्याला मागितलं, आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं. अरे काय येडं गोळा करून आणलं काय कुठून ते गच म्हणजे कचरा धड सडा नाही बी धड काही कुठं टाकताय नसला कचरा. फडणवीस साहेबांनी हा बघ असले संभळलेले आहेत आणि मोदी साहेबावर वेळ आली. मोदी साहेब महाराष्ट्रात जितके वेळेस आले नव्हते, नुसत्या सोलापूर जिल्ह्यात तीन सभा झाल्या भाऊ त्यांच्या, इतकी फजिती चालली त्यांची. हे हा बघ असली आहेत. मी त्याच्या वाटा गेलो नाही काही नाही तर माझ्या वाटा गेलं. हा फडणवीस साहेबाला एक मार्क द्यावा लागतील, कारण ते दिले पाहिजेत की परवा कुठंतरी दोन चार दिवसापूर्वी त्यांची प्रेस झाली, त्यांनी मान्य केलं की जरांगे पाटील कोणत्याच पक्षाला पाठिंबा दिलेला नाही आहे, ते खरं बोलले जिंदगीत, त्याबद्दल त्यांना मार्क आहेत. आणि दुसरे जे मराठ्यांच्या विरोधात लय आरडत होते ओबीसीचे नेते, त्यांना घरी बसवलं. या दोन कामाबद्दल मात्र त्यांना मार्क द्यावा लागतो.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.